वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी. माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी स- गणपती हे सगळ्यांच्या घरी विराजमान झालेत. आज आम्ही आम- आज तुम्हाला मी आमच्या घरातले गणपती दाखवणार आहे. ज आमच्याही घरात ग- गणपती विराजमान झाले, त्यांचा डेकोरेशन त्यांना बसवले ते मी तुम्हाला सर्वांना दाखवणार आहे. त्यांची पूजा क- कोणत्या पद्धती केली जाते ते सर्व तुम्हाला आम्ही दाखवणार आहे. पण हा व्हिडिओ माझा तुम्ही शेवटपर्यंत पहा. हीच ही देवपूजेसाठी आणलेली फुलं, आता ते त्यांच्या घरातले दुर्वा आणल्यात. ही सफेद फुलं, जायची फुलं, गणपतीला जास्वंदीची फुलं खूप आवडतात आणि आणून ठेवल्या. करंदळीची पण फुलं आणली ती. हम्म तर आणि गुलाबाचं फुलं आणलेलं आहे, फुलं देवाला आवडतं म्हणून. आमचा शेतकऱ्याचा परिवार आहे. आमचा शेतकऱ्यांचं असं साधं सुद्धा जीवन असते. हे आमचे आमचे
नमस्कार, स्वागत आहे यूट्यूब वाले विठ्ठल अप्पा यांचं
यूट्यूब आमच्या
आमच्या घरात आल्याबद्दल स्वागत.
हे आमच्या त्या आमच्या आमच्या घरातल्या ताईनं आमच्या सगळं डेकोरेशन केलं बरं का. हे सगळं डेकोरेशन आमच्या ताईने केले. फक्त आमच्या तात्याने गणपती आणला आणि बसवलाय बस, बाकी काय सकट केलं नाही. आमच्या ताईला सगळं श्रेय जाते डेकोरेशनचं. ताईने तात्याने
काय
सर्व काय मिळून दोघांनी मिळून केल्यामुळं असा आमचा गणपती विराजमान झालेला आहे. हे बघा, आमच्या घरात विराजमान झाले आमचे गणपती बाप्पा. आमच्या घरातल्या मुला बाळांनी हे केलेलं आमच्या घरातलं डेकोरेशन, आमच्या सर्वांच्या घरातलं तुम्हाला मी डेकोरेशन दाखवलेलं आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.